देखील या सगळ्या योजनेचा लाभ उचलला आहे. आता एक नवीन बातमी समोर होते, वृत्तपत्रामध्ये छापून आली आहे की मग ज्या पो- अ, ज्यांचे पुरु- पुरुष अ, म्हणजे पोलीसमध्ये कामाला आहेत, त्यां- त्यांच्या पत्नींनी देखील पोलीस अ, अ, मह- पत्नीने देखील.
नाही, एक एक गोष्ट आपण याच्यामध्ये समजून घेतली पाहिजे की जून दोन हजार चोवीस मध्ये ही योजना झाली. एक जुलैपासून लाभार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरायला सुरू केले. सरकारी नोकरींमध्ये जे असणारे लाभ घेणारे होते, जवळपास सात ते आठ महिन्यांपासून त्याच्या जसं जसं विभागाच्या यंत्रणेच्या लक्षात येत गेलं तसं तसं त्यांचा लाभ तिथल्या तिथे थांबवत गेलेला आहे. सहा आठ महिन्यानंतर ज्यांचं ज्यांचं निदर्शनास आलेलं आहे त्यांच्या पगारातून ती ट्रेजरीमध्ये, सरकारी तिजोरीमध्ये घेण्याची घेण्याची प्रक्रिया सुद्धा जवळपास आठ महिन्यापासून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि ज्यांना ज्यांना नवीन सरकारी नोकरी लागते, जशी पोलीस भरती जशी होते किंवा सरकारी नोकरी जशी लागते तसं तसं ते डॉक्युमेंट त्या विभागाकडे देतात की आता मी या योजनेमध्ये पात्र नाहीये, तर त्या त्या पद्धतीने आपण ते अपडेट करत असो. जसं ज्याला नमो शेतकरी योजनेचा साधारणपणे तो पाच ते सहा लाखाचा डेटा होता आणि मग त्या पद्धतीनं त्यांचा लाभ आपण हजार रुपये त्यांना नमो शेतकरीचा आणि पाचशे रुपये लाडकी बहीणचा असा आपण सुरू केला. तसंच सेवार्थाचा ज्या वेळेला आम्हाला अडीच हजारचा डेटा मिळाला, आपण त्यांचा लाभ तिथल्या तिथेच फेब्रुवारी महिन्यातच आपण बंद करून टाकला. काही वेळेला असं होतंय की प्रसार माध्यमांकडे किंवा पत्रकार वर्तमानपत्रांकडे दोन दोन तीन तीन महिन्यानंतरचे केसेस सुद्धा समोर येत आहेत आणि मग ते नव्याने आत्ताच झालेत अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक म्हणजे संभ्रम निर्माण होत आहे. आम्हाला ज्या ज्या वेळेला सरकारी जिथं नोकरी लागलेली असेल किंवा काय, हे जसं त्यांच्या याच्यावर अपडेट होतं त्यावेळेसपासूनच आपण त्यांचा लाभ देण्याची प्रक्रिया बंद करत असतो. जो बारा हजार साडेबारा हजार पुरुषांच्या संदर्भात पण होता, जिथं घरामध्ये महिलेचे अकाउंटच नव्हती आणि त्यावेळेला त्यांनी पुरुषांच्या याच्यावर सुरू केलेलं होतं. स्वतःचे अकाउंट आल्यानंतर त्यांनी ते अकाउंट बदलण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आता त्या याच्यामध्ये ही ई केवायसीची प्रक्रिया ही अतिशय उपयुक्त ठरणार आहे की याच्यामधनं लाभार्थी जे जेन्युइन आहेत ते एकतीस डिसेंबर पर्यंत एकदा ई केवायसी झालं की मग याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना ज्या सहा आठ महिन्यापूर्वी झाल्या त्या होणार नाहीत. आणि जे पुरुष लाभार्थ्यांनी काही ठिकाणी जिथं लाभ घेतलेला आहे तिथंही आम्ही व्हेरीफाय केलंय. ज्या ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला त्याच त्याच वेळेला तिथं त्यांचा लाभ वितरणाची प्रक्रिया ही थांबवण्यात आलेली आहे. आणि ज्यांची नाही तर त्यांना दंड आकारण्याच्या संदर्भातली सुद्धा किंवा त्यांच्याकडनं ती जी रक्कम आहे ती पुन्हा एकदा वसूल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा जो प्रस्ताव आहे तो विभागाच्या वतीने शासनापर्यंत जाणार आहे.